नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेघा ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी पावट्याची. ह्या पावट्याच्या शेंगा आहेत ज्या मी मार्केटमधून आणल्यात. आत्ता सध्या थंडी आहे तर थंडीमध्ये हा पावटा येतोच येतो. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी ह्या थोड्याशा शेंगा काढून ठेवल्या आहेत ज्या मी आज छान अशा उकडणार आहेत मीठ टाकून. खायला खरंच खूप मस्त लागतात ह्या शेंगा. आणि इकडे मी थोडेसे शेंगा सोलून घेतले आणि त्याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकून एक वेगळ्या पद्धतीतली रेसिपी बनवणार आहे, जी तुम्ही बघा. ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत ज्या मी घेतल्या आहेत, कारण त्या पावट्याच्या शेंगांमध्ये दाणे आपण जे सोलून घेतले त्यात टाकून खूप छान सुंदर सुरेख भाजी लागते मंडळी, खूपच सुंदर. तुम्ही जेव्हा स्वतः करून बघाल आणि खाल ना तेव्हा तुम्हाला वाटेल की हो खरंच खूप छान आहे भाजी, मस्त लागते. तर आपण इथे सगळ्यात आधी पावट्याच्या शेंगा उकडायला ठेवू आणि या पावट्याच्या शेंगांमध्ये जेव्हा त्याला उकळ येईल ना तेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. त्याआधी मीठ नाही टाकणार आहोत, उकळ आल्यावर मीठ टाकून घेणार आहोत. तर मंडळी, मी आता हे करते की दुसऱ्या शेगडीवर हे पावट्याच्या शेंगा उकडत ठेवते आणि इकडच्या या शेगडीवर माझी भाजी बनवून घेते मी इथे. तर ती भाजी आपण इकडे बनवून घेऊया, तोपर्यंत पावटा म्हणजे पावट्याच्या शेंगा तिकडे शिजतील. तर इकडे आपण या भाजीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे तेल घेते. मी इथे फोडणीसाठी बारीक कापून कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय आणि कढीपत्ता घेतलाय. तेल तापलंय तर आधी आपण कांदा फोडणीला देऊ आणि त्यानंतर त्यात आपण कढीपत्ता टाकू. कांदा आणि कढीपत्ता आपण छान परतून घेऊया. आता आपण टोमॅटो घेऊ, तोही छान परतून घेऊया. इकडे जे मी पावटा च्या शेंगा उकडत ठेवल्या त्यात आपण आता मीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकू, जेवढं तुम्हाला पाहिजे, जेवढ्या तुम्ही शेंगा उकडत ठेवल्यात. आणि त्याच्यात थोडीशी आपण एक अर्धा चमचा हळद पण टाकणार आहोत.
मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये ते आणि त्यांना आता परत शिजत ठेवू, ते शिजतील चांगले. त्यानंतर आपण बघू. तोपर्यंत इथे मी फोडणीला घातलेला कांदा टोमॅटो छान परतून झालाय मंडळी. तर त्यात आपण आता ज्या शेंगा आहेत, शेवग्याच्या शेंगा आणि पावट्यांच्या शेंगांचे दाणे ते फोडणीला टाकू. आणि ती परतून घेऊया चांगली. जेव्हा फोडणीमध्ये शेंगाचे शेवग्याच्या शेंगा आणि पावटे ते जेव्हा टाकलेत मी, तर त्याचा सुगंध एवढा छान येतोय, यायला लागलाय, लगेचच आपल्याला जाणवतो तो. म्हणजे फोडणीला टाकल्या टाकल्या सुंदर सुरेख असा सुगंध सुटलाय. कारण ही भाजीच अशी आहे की खूप अप्रतिम लागते. गॅस आपण मीडियमवरच ठेवणार आहोत. आणि आता आपण याच्यात अर्धा चमचा हळद टाकणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये भाजी शिजायला गरम पाणी घालणार आहोत, थंड पाणी घालणार नाही, कारण भाजीला कड लगेचच येईल म्हणून गरम पाणी टाकायचं आहे आणि भाजी शिजत ठेवायची आहे. झाकण ठेवून मी झाकणावर पण थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण शेंगा आहेत शेवग्याच्या आणि तो पावट्याचे थोडे दाणे आहेत, ते शिजायला वेळ तर जातोच ना. 15 मिनिटं भाजी आपण शिजत ठेवू. त्याआधी आपण वाटणाची तयारी करून घेऊ, जे आपण ह्याच्यात वाटण टाकणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलं एक मोठी वाटी, लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत 6-7, आलं घेतलंय, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि कोथिंबीर घेतली. तर हे सगळं आपण मिक्सरला लावून घेऊ.
हे सेम आपण हिरवी चटणी जी बनवतो ना तसंच करायचं आहे सेम, वेगळं असं काही नाही. ओल्या खोबऱ्याचं वाटण आपण घालणार आहोत भाजीला त्या, कारण ही हिरव्या मिरचीची भाजी करतोय आपण. आपण मिक्सरला फिरवून घेऊ हे वाटण. हे बघा फिरवलंय अर्ध, तर त्याच्यात थोडं पाणी टाकू, म्हणजे वाटण आपल्याला बारीक करायचं आहे. तर मंडळी बघू शकतात तुम्ही असं बारीक झालंय हे हिरवं वाटण ओल्या खोबऱ्याचं. आणि बारीकच ठेवायचं आहे, जाडसर ठेवायचं नाहीये, आपल्याला बारीक वाटण पाहिजे. तोपर्यंत भाजी इकडे शिजतेच आहे मंडळी. आता आपण इकडे पावटा च्या शेंगा शिजल्या आहेत काय बघूया. गॅसवरून बंद करून उतरून घेऊया आणि शेंगा 2-3 शेंगा काढून आपण बघूया की त्या शिजल्या आहेत की नाही. शिजल्या तर असतील, तसे दिसतातच आहेत. आतले दाणे बघू शिजले आहेत का आपण. गरम आहे भरपूर. हे बघा दाणे शिजले आहेत मंडळी, खूप छानच शिजले आहेत आणि खायला पण खूप छान लागतात. हे जेव्हा तुम्ही उकडाल आणि खाल, मार्केटमधून आणून बघा आणि त्या उकडून खा. आणि ते जेव्हा तुम्ही घ्याल एका ताटात गरम गरम काढून, तर तेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्ही खायला सुरुवात कराल ना तर तेव्हा थांबणार नाही, तुम्हाला ते असं वाटेल खातच राहू खातच राहू असं वाटणार. खूप भारी लागतात. लहानपणीची आठवण आली, आजी आम्हाला द्यायची, खूप छान लागतात. भाजी आपण बघून घेऊया मंडळी. एवढा छान सुगंध येतोय भाजीला, मस्तच. पावट्याचे दाणे शिजायचे आहेत, थोडे शिजू देऊया आपण अजून 5 मिनिटं.
पण बघूया भाजी 5 मिनिटांनंतर शिजली आहे का. वाफेचं पाणी तर सगळं उतरलंय भाजीमध्ये, ताटात पाणी नव्हतं जरा पण. दाणे शिजले आहेत मंडळी. आता आपण हे वाटण बनवलं होतं ते वाटण आपण टाकणार आहोत भाजीमध्ये. ते चांगलं परतवून घेऊ, त्याच्यात मिक्स करून घेऊ वाटण. जेव्हा तुम्ही वाटण भाजीत टाकाल ना तेव्हा तो वेगळा अजून छान सुगंध येतो. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा मंडळी, तुम्हाला सर्वांना आवडेल. कारण कोणतीही वेगळी रेसिपी आपण जोपर्यंत ट्राय करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. तसं तुम्ही करून बघा. मी सगळं वाटण आता भाजीमध्ये टाकलंय. त्याच भांड्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ. चांगलं मिक्स करूया. आता एक कड आलाय तर आपण मीठ टाकून घेऊ चवीपुरतं अजून थोडंसं, कारण वाटण टाकलंय तर अजून थोडंसं मीठ लागेलच आपल्याला. आणि परत एकदा झाकण मारून ठेवून 5 मिनिटांनी बघू. हे बघा मंडळी, भाजी छान झाली आहे. ही भाजी एवढी पातळ म्हणजे तुम्ही सुकी पण करू शकतात किंवा एवढी पातळही ठेवू शकतात, कारण ही भाजी भाताबरोबर अप्रतिम लागते, खूपच छान. भाजीला सुगंध खूप छान सुटलाय. म्हणजे भाजी जेव्हा ही शिजते ना तेव्हाच असं वाटतं ती खाऊशी वाटते भाजी. म्हणजे अशी पण ही भाजी तुम्ही प्लेटमध्ये घेऊनही खाऊ शकतात, कारण त्या शेंगा पण खूप छान लागतात त्याच्यातल्या. भाजी आपली तयार झाली मंडळी. वरून कोथिंबीर घालू आणि भातासोबत तर खूप छान लागते. माझी फेवरेट आहे ही भाजी, मला खूप आवडते.
भाजी तयार आहे मंडळी आपली. तर मंडळी, अशी भाजी आपली रेडी झाली आहे. शेंगा पण उकडून झाल्यात. तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला खरंच कशी वाटली तर ती कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही बनवला नंतरही कमेंट करून मला सांगा. पण खरंच नक्की रेसिपी ही ट्राय करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटून असेच नवनवीन रेसिपीसोबत. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.